शक्यता आहे. म्हणून हाके साहेब आणि वाघ
खाली बसा तुम्ही, खाली बसा, नाही सहकार्य करा.
वाघ वाघमारे साहेब आणि हाके साहेब आठ दिवस झाले त्या ठिकाणी वडी गुजरी या ठिकाणी बसलेले आहेत. कारण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. जिथं सराटी आंतरवाली आहे त्या ठिकाणी हाके साहेब ते बसले आणि जो पहिला उपोषण करणारा होता तो ऍडमिट झालेला आहे. म्हणजे आपल्यातही काय धमक आहे ही त्यांनी तुम्हाला दाखवून दिलेले आहे.
एकच पर्व, एकच पर्व.
अरे जरांगे पाटील बसला तर अख्खं मुख्यमंत्री सगळे त्या ठिकाणी, राज्य मंत्रिमंडळ सगळं त्या ठिकाणी आलं. आता काय त्यांना काय दिसत नाही का मीडियाच्या माध्यमातून? आता फक्त त्यांच्या वतीने काही प्रशासनातले काही मोजके लोक आले आणि त्यांनी येऊन कुठलाही आपल्याला ठाम शब्द दिलेला नाही. तर मी हे एक सांगू इच्छितो या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्री हा जातीवादी आहे म्हणून तो या ठिकाणी येत नाही. मित्रांनो, आताच्या लोकसभेमध्ये आपला पराभव झाला त्याला कारण आपणच आहे, पण आता आपण सुधारायचं. येणाऱ्या काळामध्ये यांना ओबीसी काय आहे हे दाखवून द्यायचं. आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री त्या ठिकाणी आल्याशिवाय हाके साहेबाला आणि वाघ वाघमारे साहेबाला सांगितलेलं आहे तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडायचं नाही. आम्ही सर्व जनता तुमच्या पाठीमागे आहे. आणि हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर उद्या किंवा परवा जर आला नाही तर प्रत्येक ठिकाणी याचप्रमाणे आपल्याला रस्ता रोको आपल्याला गुन्ह्याला गोळ्या घालायच्या आणि किती गुन्हे दाखल व्हायचे तर होऊ द्या, घाबरू नका. त्या दिवशी वडी गुजरीला आम्ही पहिला रस्ता रोको केला आणि त्या दिवसापासून आपलं आता सुरू झालं, आता हे सुरूच राहणार आहे. कारण तुम्ही ओबीसीवर अन्याय करायला लागला. अरे ज्या छोट्या छोट्या काही पालावाल्या जाती आता त्यांच्याकडे विचार करा. एकशे चौवेचाळीस जाती आहेत या ओबीसी, चारशे सत्तेचाळीस जाती आहेत आणि याच्यावर तुम्ही त्यांनाच अजून भेटलं नाही. दोन तीन जाती जर आपण बोटावर मोजल्या इतक्या जर सोडल्या तर कोणता जिल्हा परिषद सदस्य पाहिला का हो पारधी समाजाचा तुम्ही कधी? हा कार समाजाचा तरी पाहिला का हो? हा मग अजून ह्या माणसाला वाढच आली नाही तरच तुम्ही हिसकून घ्यायला लागलात, म्हणजे किती तुम्ही अन्याय करायला लागले ओबीसी. हा अन्याय आता आपण सहन करायचा नाही. आणि काय गुन्हे पिणे काही होत नाही. हा आणि काय व्हायचे तर वाहू द्या, त्याने मरायला. हा फक्त एकजूट.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकच पर्व, एकच पर्व.
अमर रहे, अमर रहे.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
आरक्षण आमच्या हक्काचं, एकच पर्व.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
प्राध्यापक हाके सरांचा, प्राध्यापक हाके सरांचा, वाघमारे सरांचा.
बरं चला आता.
या पुढे.
नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील वडगाव फाटा या नॅशनल हायवेवर आहोत. या ठिकाणी ओबीसी समाजाचे नेते तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे ने जिल्हा अध्यक्ष परमेश्वर वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि याविषयी आपण त्यांच्याशी सविस्तरपणे मागणी काय आहे ते मा विचारून घेऊयात. सर, आज आपण या वडगाव ठोक ढोक या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे, या मागचा काय उद्देश आहे?
सर, गेल्या आठ दिवसापासून वडी गुजरी या ठिकाणी आमचे ओबीसी बांधव हाके सर, लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे साहेब बसलं उपोषणाला बसलेले आहे. अजूनही शासनाच्या वतीने कोणताही निर्णय आलेला नाही किंवा शासनाच्या वतीने जे प्रतिनिधी आले त्यांनी कोणताही ठाम निर्णय त्या ठिकाणी सांगितलेला नाही. आणि आमची एकच खतखत आहे की या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ ज्या वेळेला अंत सराट्या आंतरवालीला जरांगे पाटील बसले त्यावेळेला अख्खं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी आलं. एवढंच नव्हे तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी येऊन गेले. आज आठ दिवस झाले तरीही कुठल्या मंत्री आले नाही, कुठले आमदार आले नाही आणि आत्तापर्यंत हे सगळे ओबीसीच्या मतावर निवडून येतात. यांना मताच्या टायमाला ओबीसी आठवती, आज का त्या ठिकाणी येत नाही? आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आठ दिवसापासून आला नाही, त्याचा अंदाज आमचा आहे की हा जातीवादी मुख्यमंत्री आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आला नाही. जोपर्यंत मुख्यमंत्री त्या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आमचे ओबीसी बांधव उपोषण सोडणार नाही, हा आम्ही ठाम निर्णय घेतलेला आहे. म्हणून आज प्रत्येक ठिकाणी काल शिंगरवाडी फाटा, त्याचप्रमाणे बाग पिंक पिंपळगाव फाटा, वडी गुजरी, आता प्रत्येक ठिकाणी आजपासून आमचे रस्ता रोको आंदोलन होणार आहे. कारण जोपर्यंत मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन भेट देत नाही आणि उपोषण सोडत नाही तोपर्यंत ही अशी स्थिती राहणार आहे. म्हणून आज वडगाव या ठिकाणी वडगावातील सगळे तरुण मंडळी, पंचक्रोशीतील या ठिकाणचे सगळे तरुण मंडळी यांनी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हे उपोषण आत्ता केलं या ठिकाणी.
ओके, धन्यवाद. आणि कोण बोल?
तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं सचिन ढाकणे, वडगाव ढोक.
राहणार कुठले? बरं, आज वडगाव ढोक या फाट्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं, काय आपल्या मागण्या आहेत यासाठी आंदोलन करण्यात आले?
आमच्या मागण्या काहीच नाहीत सर. आमच्या मागण्या एवढ्या आहेत, आमचं जे आहे ते आमचं आम्हाला राहू द्या, तुमचं वेगळं सेपरेट ता वेगळं सेपरेट तुमचं आ- आरक्षण आहे ना, आमचा आरक्षणाला विरोधच नाही ना, आमचा आरक्षणाला विरोधच नाही, फक्त तुम्ही आमच्या ताटातलं ओढून खायचं आहे ते आम्ही कसं काय देणार? तुम्ही तुमचं सेपरेट ताट घेऊन खा ना. जसे जसे पाटील बोलतात ना जरांगे पाटील, आपली मी काय म्हणतो, जरांगे पाटीलाची भूमिका आहे त्यांच्या सतत भूमिका बदलत गेलेल्या आहेत. आज तुम्ही आज उद्या जर तुम्ही राजकीय आरक्षणात सुद्धा घुसायला लागले ओबीसीच्या, आमचं नेतृत्वच संपत आहे ना राजकीय आरक्षणातलं. शैक्षणिक ठीक आहे, तुम्ही शैक्षणिक मागणी केली ठीक आहे, आम्ही पहिल्यापासून सपोर्ट केला, आम्ही आर आंतरवाली सराटीला आम्ही गेलो, सभेला गेलो, तिथपर्यंत आम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला आम्ही. पण आज तुम्ही आमच्याच ताटातलं खायचं म्हणायला आम्हाला आम्हाला उपाशी मारायचं तुम्हाला, याचा काहीतरी तुम्ही सरकारने. आणि या दु- नं- दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने आहे ना ओबीसीच्या मतावर सरकार निवडून येतं बी जे पीचं. ज्या टायमाला पंकजाताई धनुभाऊ ओबीसीच्या विरोधात भूमिका घेतील त्या टायमाला आपल्या भाजपच्या विरोधात भूमिका घेतील त्या टायमाला ओबीसीचं एकही मतदान भाजपला पडणार नाही. भाजप एका भाजप सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.